नमस्कार. आज जायचं होतं चोराडी मैदानाला. मग काय, गाडी आली की सुलतान लागला गाडीकडे बघायला. तोपर्यंत इथं नाना बहिणी बकासूरला जरा येसन अडकलेली ती फिरवाय घेतली. बकासूर काय येसन फिरवून देत नव्हता, मग फिरवली. इकडे सचिननं तोपर्यंत सुलतानला गुलाल केला. गुलाल केला की सोडला सुलतानला, नेला, भरला गाडीत. सुलतानला गाडीत भरला की इकडं सोन्यानं रुद्राला धुवायला घेतला. रुद्राला धुवायला घेतला की लगेच रुद्रा धुतला मस्तपैकी. रुद्राला गरम पाण्याने धुवून काढला. धुवून काढला की लगेच गुलाल केला. गुलाल केला की तेवढ्यात बकासूरला पण आणला, त्याला पण न्यायचा होता आज. पहिल्यांदाच बकासूरला मैदानाला न्यायचा होता. परत गाडी भरून पाठवली. मग गाडी भरून पाठवली की मी मोरे गेलो मागणं गाडी. म्हणलं मग मोरेसनी पण व्हिडिओत घ्यावं. मग घेतलं, फिरवला कॅमेरा, घेतलं मोरेसनी पण व्हिडिओत. गेलो लांब पुढं, रस्त्याचं काम चालू होतं, त्यामुळे जरा वेळ लागला जायला. जायला वेळ लागला. गाडी पण हळूहळू हळू गेलो. सगळ्या रस्त्याचे कामं चालू आहेत तिकडे जाताना. हे बघा रस्ता कसा आहे सगळा. आता हायवे होणार आहे म्हटल्यावर काय टॉपचा विषय. मग काय गाड्या भुंगतच जाणार. गेलो तर पोचलो मैदानात. मैदानात हे बघा रस्त्याकडनंच गाड्या लागलेल्या दिसल्या लांब लांबपर्यंत गाड्या सगळ्या. इकडं अलीकडंच बकासूर बांधलेला. आज गेलो मैदानात, गेलो, हुडाकली हुडाकली बैल तर कुठं दिसलीच नाही. तर ते आज जाताना गेलो, पहिल्यांदा भेटलो बकासूरला. म्हणलं बकासूर पहिल्यांदा मैदानाला कसा करतोय बघा. बकासूर काय उभाच राहीना. इथं रुद्रा बांधलेला, त्याच्या ते शेजारी शाहीर बांधलेला. मग गेलो तिथनं, गेलो जरा त्यासनी पण घेतलं व्हिडिओत. रुद्राला घेतलं, शाहीरला घेतलं ना व्हिडिओत. परत नंतर गेलो, म्हटलं आता मैदानाकडे गेलं पाहिजे जरा. मैदानाकडे गेलो चालत चालत तर सचिन बघा तिकडं जाऊन बिल्डिंगवर बसलेला. म्हणला इकडे एक नंबर दिसतंय. हात केला भावानं की वरनं तरी एक नंबर दिसत होतं. तोपर्यंत मग गट सुटला. गट सुटला तोपर्यंत अच्युत ड्रायव्हरने लावली सुट्टी गाडी. मग काय आता अच्युत ड्रायव्हर रन मशीन म्हटल्यावर काय विषय. तोपर्यंत लागला इकडे बघा गर्णिकेच्या राजाची गाडी कुठं इकडं. गाडीला बघा किती स्पीड लागलं. गाडी थांबाय पाक रस्त्याकडे गेली. मग जरा वरनं काय एक नंबर दिसत होतं सगळं. बघितलं मैदान वरनं. पण आमची गाडी निघालेली. म्हणलं जावं खाली. गेलो खाली, म्हटलं आता वर बसून काय चालणार नाही. मग सोन्याही भेटली. मग घेतलं त्यासनी पण व्हिडिओ, सगळ्यासनी खुश झाली. मग काय गेलो तिथनं, छकड्याला सोन्यानं केलं पाणी. पाणी केलं की मग नंतर लगेच इकडं रुद्राला पाणी केलं. रुद्राला पाणी करून घेतलं. रुद्रा काय पाणी करून देतच नव्हता. कसा तरी केलं पाणी, धरलं, सोडला. लागला बघा मान हलवायला. लगेच तिकडं शाहीरला पाणी केलं. प्रदीप शेटनी धरला शाहीर. मग केलं शाहीरचं डोळं वगैरे धुतलं जरा, केलं शाहीरला पाणी न तिथून गेलो मग पुढं. आबानं सोडला शाहीर आणि गेलो तिथनं. रुद्राला घेतला मग मी जाता, म्हटलं काय चला भाई. मग गेलो आम्ही खाली गाडी घेऊन. गाडी नेली खाली झोपायला. झोपाय जातोय खाली जाताना जाताना तर सचिन आला इकडं सुलतान घेऊन. मग काय सचिन एक 7 नंबरच्या फाटीवनं, आम्ही 8 नंबरच्या फाटीवनं निघालो खाली. मग हे बघा आम्ही रुद्राला घेऊन निघालो खाली. इकडं सचिन पण निघालेला पलीकडं.
आबान पुढं गेला लगेच शाहीरला घेऊन, तोपर्यंत खाली सचिन पण आला. सुलतानला घेऊन आला की इकडं आपला तोवर फॅन भेटायला आला आपल्याला. आता कसं आहे, जरा आपण पण झालो फेमस, त्यामुळे लगेच माणसं ओळख देते ती गेल्यावर. इकडं सचिन लागला सुलतानला झोपायला. सुलतानला झोपला की आम्ही पण मग इकडं रुद्राला झोपला. रुद्रान शाहीरची गाडी झोपली. शिवा डायव्हर बसलं गाडीवर. शिवा डायव्हरनं घेतली झोपून गाडी लगेच की मग बघा कशी शांत उभी राहिलेली गाडी झोपताना खाली. तोपर्यंत इकडं नानानं झोपला रुद्राला. बघा रुद्रा कसा बघतोय. मग धरला मीच रुद्राला. रुद्राला धरला की तिथनं तोपर्यंत गेलो इकडं सचिन सुलतानचं कासरं टाकलं की इकडं सचिन सुलतानला झोपून घेतलेलाच. तोपर्यंत त्यांचा गट आता वळणार. इकडं बघा सूरज ड्रायव्हर कसं बघते. सूरज ड्रायव्हर होतं सुलतानच्या गाडी लावली सूरज ड्रायव्हरने, अशी का नाही हाणली. गेला सुलतान बघा खाईनच टांग टाकून पुढं घेतला सुलतान निकाल. तोपर्यंत आमची आम्ही पण घेतली गाडी वळवून. गाडी वळवून घेतली की शिवा ड्रायव्हरनी पण इकडं मग गाडी जोरात हाण. सीमेच्या खाली गेलो तोपर्यंत आला बकासूर वरनं. झाली छोट्या बकासूर आणि मोठ्या बकासूरची आज भेट झाली. त्यामुळं काय बकासूरला आमच्या शेजारी बैलावर आम्ही लय खुश झालो. मग तोपर्यंत आमचा बकासूर लागला दमवा. घेतली गाडी वळवून. गाडी वळवून घेतली की दिली सोडून. गाडी एक नंबर पळाली. नंतर आला पाऊस. पाऊस आला की म्हणलं जरा गाडीत जाऊन बसावं, पण पावसातच गाड्या पळत होत्या. बाक्या बाईनं लावली गाडी पावसातच. बाक्या बाई म्हणल्यावर काय विषय टॉपचाच आहे, ते काय सगळ्यासनी माहिती आहे. इकडं बघा गाडी लागली की बकासूरला घेऊन गेली बांधायला. मग आम्ही बकासूरला नेलं की मग आम्ही पण आता बैल भराय घेतली. बकासूरला बोलून आम्ही बघा गाडी पाठवली पुढं. म्हणलं आता जाता जाता मोरेसनी म्हणलं बकासूरचं दर्शन घेऊन जावं लागते. मग गेलो जरा. बैलगाडी क्षेत्रातील देव म्हणजे बकासूर. मग आम्ही पण घेतलं बकासूरचं दर्शन आणि आम्ही पण निघालो मग आता घराकडं.